नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. Fancy साड्यांचे कितीही नवनवीन प्रकार आले तरी पारंपरिक काठापदराच्या साड्या या नेहमीच ट्रेंडमध्ये असतात, कारण बदलत्या ट्रेंडनुसार फॅन्सी साड्यांची फॅशन देखील बदलत असते. सध्या पारंपरिक पैठणी साड्यांमध्ये आणि काठापदराच्या साड्यांमध्ये देखील नवनवीन फॅशन आणि बदल बघायला मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असणाऱ्या पैठणी साडीचा एक नवीन आणि आकर्षक असा प्रकार पाहूयात. सध्या अशी सॉफ्ट ताना सिल्क फॅब्रिकची पैठणी साडी खूपच फॅशनमध्ये आहे आणि या पैठणी साडीला साडीच्या कॉन्ट्रास्ट रंगाचे काठ असल्याने ही साडी खूपच उठावदार आणि आकर्षक वाटते. आणि या साडीचा पदर किंवा साडीचा पल्लू हा देखील नेहमीपेक्षा वेगळा आणि हटके आहे. जर तुम्हाला लग्न समारंभासाठी नवीन पैठणी साडी खरेदी करायची असेल तर अशा प्रकारची लेटेस्ट पैठणी साडीचा तुम्ही नक्कीच विचार करू शकता, कारण पैठणी साड्यांची फॅशन ही कधीही जुनी होत नाही, म्हणून तुम्ही कोणत्याही प्रकारच्या पैठणी साडीमध्ये सहजपणे इन्व्हेस्ट करू शकता. पैठणी साडी किंवा काठापदराची साडी नेसून कशा प्रकारे तयार व्हावे याबद्दलचा सेपरेट व्हिडिओ देखील तुम्ही चॅनलवर पाहू शकता. यामध्ये 15 ते 20 कलर ऑप्शन्स देखील उपलब्ध आहेत. सध्या पैठणी साड्यांमध्ये देखील नवनवीन कलर आणि कलर कॉम्बिनेशन्स बघायला मिळतात. जर तुम्हाला कॉन्ट्रास्ट रंगाचे काठ असणारी पैठणी साडी नको असेल तर तुम्ही अशा प्रकारचे काठ असणारी पैठणी साडी यामध्ये खरेदी करू शकता, कारण साड्यांमध्ये प्रत्येकीची आवड आणि निवड ही वेगवेगळी असते. साडीनुसार योग्य दागिन्यांची निवड करणे देखील महत्त्वाचे असते. तर आपल्या साडीनुसार दागिन्यांची निवड कशी करावी याबद्दलचा डिटेल व्हिडिओ देखील तुम्ही चॅनलवर पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.